शासनाकडून प्राप्त अनुदान म्हणून विविध कामांसाठी आलेल्या निधीच्या प्रथम 10% रक्कम मागणी करून नंतर लाच म्हणून 20,000 रुपये घेताना दिंडोरी पंचायत समितीचे तालुका वैद्यकीय अधिकारी सुभाष हरिभाऊ मांडगे हे एसीबीच्या जाळ्यात अडकले आहे. त्यांच्या विरुद्ध म्हसरूळ पोलीस स्टेशन या ठिकाणी भ्रष्टाचार प्रतिबंध कायद्यानं गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईबाबत एसीबीनं दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार यांच्याकडील सरकारी आयुर्वेद दवाखाना कोशिंबे, तालुका दिंडोरी या दवाखान्याला 2020-21 ते 2023-24 पावेतो शासनाकडून प्राप्त अनुदान म्हणून विविध कामांसाठी आलेला 2,47,000 रुपयांच्या निधीच्या प्रथम 10% रक्कम मागणी करून नंतर लाच म्हणून 20,000 रुपये रकमेची लाचेची मागणी करून सदरची लाच रक्कम सोमवारी कलानगर म्हसरूळ नाशिक येथे पंच साक्षीदार यांच्या समक्ष स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले. प्रतिनिधी तुषार झेंडेफळे, दिंडोरी.